हलकर्णी गावामध्ये आज आपण पाहतोय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामार्फत रॅली ही काढण्यात आलेली होती. रेकॉर्ड ब्रेक रॅली ही काढण्यात आलेली आहे. हलकर्णीच्या इतिहासात पहिल्यांदाच अशी रॅली ही इतक्या मोठ्या संख्येने इथे लोक जमा झालेले होते आणि आजच्या या रॅलीनुसार असं वाटतं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचंच हलकर्णी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये पारडं जड आहे. त्यासाठी बोलण्यासाठी आपल्यासोबत या हलकर्णी आणि हलकर्णी परिसरातील जे नागरिक आहेत, जे ग्रामस्थ आहेत, त्यांच्यावर आपण चर्चा करणार आहोत. खरं तर आज हलकर्णीमध्ये रॅली निघालेली आहे. आजवरच्या इतिहासात पाहिलं तर अशी रॅली कधी कुणी पाहिलेली नाही. लोकांच्यात बोललं जात आहे रॅली ही खूप मोठी होती. कसा प्रतिसाद होतोय आजच्या रॅलीच्या या अनुषंगाने आणि गेले 8-10 दिवस हा प्रचार चालू आहे.
जिल्हा परिषद व पंचायत समितीची 2026ची ही सार्वत्रिक निवडणूक आहे. आम्हाला चांगला प्रतिसाद मिळतो आहे. त्यामध्ये शासनाच्या ज्या संपूर्ण शासकीय योजना आहेत आम्ही लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम करतो आहे. याच्यापूर्वी देखील आम्ही बांधकाम काम करायला सर्व योजना आम्ही या सर्व लाभार्थ्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचवलेल्या आहेत. त्यानंतर चित्रीचा प्रश्न म्हणजे निलजी बंधारेपर्यंत पाण्याचं नियोजन होतं. त्याच्या पुढचं जे पाणी आहे खंदाळ, बसरगे, नांगनूर, अरळगुंडी, चंदनगुडपर्यंत ह्या पाण्याच्या स्कीम ह्या आलेल्या आहेत. त्या स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर साहेबांनी मोलाचं योगदान त्या शेतकऱ्यांना देऊन परिसर सगळा हा सुजलाम सुफलाम करण्याचं त्यांनी काम केलेलं आहे. त्यानंतर स्वर्गीय राजकुमार हत्तरकी साहेबांचे वडील कैलासवासी शंकरराव हत्तरकी साहेब यांनी 1941मध्ये विजेचा प्रश्न त्यांनी सोडवलेला आहे. प्रत्येक गावामध्ये प्रत्येक वाड्या वस्त्यावरती वीज त्यांनी पोहोचवलेलं आहे. हे विजन आमचं आहे. त्यानंतर स्वर्गीय नरसिंहराव पाटील यांचे चिरंजीव माजी आमदार राजेश पाटील साहेब यांनी 800 कोटींची विकासकामे खेचून आणत त्यांनी सर्व वाड्या वस्त्यावर सर्व समाजातील घटकांपर्यंत कॉन्क्रीट असू देत, रस्ते, पाणी, वीज अशा संपूर्ण घटकाचं त्यांनी काम करून एक कर्तव्यदक्ष आमदार त्यांनी होते आणि इथून पुढे त्यांनी काम करत आहेत. आम्ही सर्वजण मिळून काम करत आहोत. हत्तरकी गट, राजेश पाटील गट व नंदाताईंचा गट असा तिहेरी संगम होऊन राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आम्ही सर्वजण या ठिकाणी सामील आहोत.
काय वाटते, रॅली कशी झाली आज?
हलकर्णी जिल्हा परिषद मतदारसंघ आणि तालुका पंचायत समितीच्या रॅलीमध्ये म्हणजे ह्या रॅलीचा अनुभव जरा घेतला तर हे दोन्ही उमेदवार 100% निवडून येण्यासारखं आहे आणि त्याच्यानंतर फक्त लिडिंग किती ह्याचं आम्ही वाट बघायचं शिल्लक आहे.
काय म्हणतात, लीड किती फक्त मत?
बघा, आजचं रॅली असं झालं आहे, न भूतो न भविष्यतो, पाठीमागे देखील असं झालं नाही आहे आणि पुढे देखील होणार नाही आहे, हे 100% सांगू शकतो. आजच्या माणसाचं फक्त गणित धरलं तरी आमचा शीट नक्की, दोन्ही शीट नक्की आले आहेत, आले आहेत. फक्त ते आता आमचे साहेब बोलत त्याप्रमाणे फक्त किती लीड घेतोय हा एवढंच विचार करायचा याच्यामध्ये. आणि एक या माध्यमातून मी सांगू शकतो, स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर असू देत, राजकुमार साहेब असू देत, त्यानंतर आपले राजेश पाटील साहेब असू देत, आमच्या तेरणी मतदारसंघासाठी एवढं त्यांनी काम केलं, एवढं प्रेम केलं आहे. आज आमच्या गावातून 22,000 टन ऊस जातोय आणि 7 ते 8 डेऱ्यामध्ये दूध जातो. लोकांचं सगळं जीवन एकदम सुप्रिय चांगलं करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि आमचे राष्ट्रीय नेते, आपले नेते देखील अजित पवार साहेबांचं दुर्दैवी मृत्यू झाला आहे आणि त्यांना देखील आपल्या मतदारसंघातली लोकांनी घड्याळाला मत टाकून नक्की त्यांना श्रद्धांजली वाहतील.
राष्ट्रवादीच्या माध्यमातून काम झाले का मामा?
हा, झाले झाले.
झाले काय?
हा, झाले झाले.
हा?
हा, झाले.
काय झाले?
रस्ते झाले, गटार झाले, सगळं झाले.
बर. मग आता काय लोकांच्यात काय बोललं जातं?
लोकांच्या सगळं घड्याळच म्हणणार.
घड्याळ येणार काय?
हा, घड्याळ 100% घड्याळ येणार. हा, येणार, 100% घड्याळ येणार.
बर.
हे मतदारसंघ, हा मतदारसंघ जो आहे हा कायमचा बाबा कुपेकरांचा बालेकिल्ला आहे, त्यामुळं कायमच निवडून आले आहेत आणि याच्या पुढेही निवडणार आणि 9 तारखेला आमचाच गुलाल उधळणार.
हा हा शिवशंकर अण्णांच्या विषयी काय सांगाल?
त्यांच्याविषयी सांगालोय, त्यांच्याविषयी गुलाल उधळणारच आम्ही.
नाही नाही, ते कसं आहेत
ते त्यांचं काम कसं आहे, सगळ्यांना घेऊन जाणारी व्यक्ती आहे ती आणि तीन पक्ष एकत्र आल्यामुळे विजय हा निश्चित आहे.
बर. आणि महेश देसाई कसे आहेत
ते सुद्धा काम करणारी व्यक्ती आहे.
व्यक्ती आहे? ते दोघं विकास करणार काय पण?
विकास 100% करणार.
हा?
विकासाच्या माध्यमातून आणि त्यांच्या रक्तातच ते आहे, कायमस्वरूपी ते केलेलीच लोक आहेत. त्यांचे आजोळ जे आहे तेही केलेलं आहे, यांचंही आजोळ जे आहे कायमस्वरूपी लोकांच्यासाठीच राबलेली व्यक्ती आहे.
मग लोकांचं काय ठरलंय?
लोकांचं घड्याळ हे चिन्ह ठरलेलं आहे आणि 9 तारखेला गुलाल हे उधळणारच.
हलकर्णीत काय वार आहे?
हलकर्णीचा हतरक्याचा आहे, हतरकी साहेबचा.
हा? हत्तरी साहेब का बरं?
हा
का बरं?
काय बरं कन्नडले खेळते.
हा, marathi येत नाही त्याला.
का का ते का पण हत्तरकीच का?
आणि कोणाला टाकायचं हो?
हा?
कोणाला टाकायचं?
मग हत्तरकीनच का टाकायचं?
हतरक्यामध्ये गावाचं आहे म्हणून
गावचा आहे म्हणून टाकायचं होय? काम करणार काय?
आता करल की.
हा, सगळी टाकणार काय लोक मत?
आता आम्ही तर आहे बघ बाबा.
होय बाबा, काय
आमचं बी तेच आहे हो, हत्तरकी साहेबांचं.
हत्तरी साहेब का बरं?
हा, ते आमचं गावचं आहे म्हणून हो.
काय वाटते लोकांच्या आपण पाहिलं तर राष्ट्रवादीला खूप पसंती आहे. 9 तारखेला गुलाल आपलाच म्हणतात, लीड मोजायचं बाकी आहे तेवढंच.
हलकर्णी जिल्हा परिषद मतदारसंघ हा पूर्वीपासूनच राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. स्वर्गीय नामदार बाबासाहेब कुपेकरांच्या पासून स्वर्गीय राजकुमार हत्तरगी साहेब असतील, आमच्या यापूर्वीचे आमदार संध्यादेवी कुपेकर काकी असतील, त्याच्यानंतर माननीय माजी आमदार राजेशदादा पाटील असतील, त्यानंतर आता राष्ट्रवादीमध्ये आमच्या गेल्या निवडणुकीत पराभव झालेल्या थोड्याच मतामध्ये ते नंदाताई बाबुळकर असतील, ही सर्वांच्या माध्यमातून आणि ह्यांच्या मागे एक आमच्या जिल्ह्याचा नेता गॉडफादर ज्याला आपण म्हणतोय, दैवत जे म्हणतोय ते हसनसाहेब मुश्रीफ साहेब आहेत. त्यामुळे या राष्ट्रवादीच्या माध्यमातून विकास कामं कसे आणायचे ही या लोकांना नवीन नाही आहेत. हे महेशराव देसाई असतील पंचायत समितीचे उमेदवार, आणि हत्तरगी शिवशंकर हत्तरगी जिल्हा परिषदेचे उमेदवार असतील, ह्यांच्या रक्तात राजकारण आहे. कारण अरुण देसाई यापूर्वी ह्या तालुक्याचे उपसभापती पद भोगलेत, त्यांचा नातू महेश देसाई आहे. स्वर्गीय राजकुमार हत्तरगी साहेबांचा चिरंजीव शिवशंकर हत्तरगी साहेब आहेत. त्यामुळं राष्ट्रवादी पक्ष हा जो बालेकिल्ला आहे तो टिकवण्यासाठी ह्या राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते पेटून उठलेले आहेत. आणि येणाऱ्या 7 तारखेला आम्हाला खात्री आहे सर्व कार्यकर्त्यांना की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून ह्या हलकर्णी जिल्हा परिषद मतदारसंघातील जिल्हा परिषद गटाचे हत्तरगी साहेब आणि बसरगे पंचायत समिती मतदारसंघाचे रूपाताई कसरोळे आणि हलकर्णी पंचायत समिती मतदारसंघातील उमेदवार महेश भाऊसाहेब देसाई यांना भरघोस मतांना निवडून करून 9 तारखेला गुलालाची उधळण केल्याशिवाय राहणार नाही, एवढी मला खात्री आहे.
जे काय विकास झालेला आपल्या भागामध्ये हे राष्ट्रवादी पक्षांच्या मार्फत झालेलं आहे. आणि आजचं जे रॅली पाहता त्यातून आपल्याला दिसून येते की विजय हा आपला निश्चित आहे आणि गुलाल आपणच उधळणार आहे आणि आपलेच दोन्ही उमेदवार हे निवडून येणार आहेत. हे 100% आज शिक्कामोर्तब झालेला आहे.
राष्ट्रवादीच का?
राष्ट्रवादीच का? तर प्रत्येक गावात जो विकास झालेला आहे फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून झालेला आहे. लक्षात घ्या, माझं मनवाड गाव आहे साहेब, माझ्या गावामध्ये जो विकास झालेला आहे, जे दोन्ही धरणं असतील, पाण्याची टाकी असेल, पाईपलाईनची व्यवस्था असेल आणि तिरणी मनवाड रस्ता असेल, ह्याच्यामध्ये कुठल्याही पक्षाचा एकही रुपया नाही आहे, तो फक्त राष्ट्रवादी पक्षानंच दिलेला आहे. आणि या पूर्व भागात सुद्धा जो विकास झालेला आहे तो राष्ट्रवादी पक्षानं केलेला आहे, म्हणूनच आम्ही राष्ट्रवादी सोबत आहे. आणि आज घड्याळ चिन्हावर आम्ही तिन्ही उमेदवार लढत आहोत. जे हत्तरकी साहेब आहेत, तिकडे महेश देसाईंनी, इथं रुपाताई केसरुळी. मित्रांनो, माझं सांगायचा एकच उद्देश आहे, आज आमच्या हलकर्णी भागामध्ये हत्तरकी साहेबांच्या घरी दुःखद घटना घडून सुद्धा त्यांनी त्याग केलेला आहे. सदानंद हत्तरकी असेल, राजकुमार हत्तरकी साहेब, रेखाताई हत्तरकी सुद्धा वारून जास्त दिवस झाले नाही साहेब, परंतु आज आमचे आप्पी साहेब त्यांना साथ दिले. म्हणजेच काय, हलकर्णी भागातलं नेतृत्व उभारण्यासाठी त्या घराण्यानं परत उमेदवारी दिले. आणि मतदारांना माझं एकच आव्हान आहे की या घड्याळ चिन्हासमोर बटन दाबून त्यांना साथ द्यायची आहे आणि आमचा विकास करून घ्यायचा आहे.
मी आमचं प्रॉपर गाव येणे चोंडी, कारण स्थायिक आम्ही आता तेरणीला आहे 14 वर्षे.
NH तेरणीमध्ये आहे काय?
हा, तेरणीमध्ये आहे.
बरं, NH काय वातावरण आणि तेरणीला काय?
तेरणीला मला वाटतं जास्तीत जास्त आपण सगळेजण आपले कार्यकर्ते आहेत, आम्ही महेश दादांना 75%च्या वर मतदान द्यायचं. आम्ही तुम्हाला आताच आम्ही ग्वाही देतो. पण
तेरणीमधून दोन उमेदवार आहेत, मग
असू दे की तेरणीमध्ये दोन उमेदवार असतात देखील मला वाटतं आज जे भाजपचा आज उमेदवार आहे त्या भाजपच्या उमेदवार मी ग्रामपंचायतमध्ये आमची सत्ता आहे, सत्ता असल्यामुळे फक्त भाजपच्या उमेदवारांना आज म्हणजे आमदारानं फक्त 10 लाखाचा एवढा विकास केला आहे. याच्या अगोदर जो विकास आहे तो राजेश पाटील आणि रेखाताई हत्तरगी, स्वर्गीय रेखाताई हत्तरगी यांच्यामार्फत तो विकास झालेला आहे.
मग
आणि कुपेकर साहेब असू देत त्यांचा या यांच्यामधून माध्यमातून विकास झालेला आहे तो. आणि मला एवढंच तेरणीकरांना आव्हान करायचं आहे, जे आज ग्रामपंचायतमध्ये सत्ताधारी तिकडे आहेत त्यांनी फक्त राजेश पाटील साहेबांचा आणि हत्तरगी वहिनींचा एक जाण ठेवून त्यांनी ना घड्याळ मतदान करायला पाहिजे.
काय मामा, काय म्हणताय? कुठलं गाव तुमचं?
तेरणे.
तेरणीचे.
हां.
तुम्ही काय करताय?
आम्ही मेंढपाळ आहे.
मेंढपाळ आहे.
होय.
बर, मग मेंढपाळ मेंढी कुठे आहेत आता?
आता आपल्या तेरणी रानामध्ये आहेत.
तेरणीत आहेत व्हय?
हां, आतापर्यंत बघा ह्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी सोडून कुठल्याही पक्षाचा एक रुपयाचा सुद्धा निधी इथं आलेला नाही आणि विकास झालेला नाही.
बर.
ह्या पूर्व भागामध्ये राष्ट्रवादी आपले हसन मुश्रीफ साहेब, कुपेकर साहेब आहेत, राजेश पाटील साहेब आहेत, नंदाताई आहेत, ह्यांच्यापासून आता ह्या पूर्व भागामध्ये आपण हे सगळे हे वातावरण बघत आहोत आणि त्यांच्यापासून त्यांची संस्कृती, त्यांच्या मार्गदर्शनानं आपल्याला हे चाललेलं आहे आणि आतापर्यंत त्यांनी चांगला विकास केलेला आहे आपल्यासाठी, म्हणून त्यांनी आम्ही पूर्णपणे त्यांच्यासाठी म्हणून एकमतानं आम्ही निवडून देणार हे ग्वाही देतो.
महेश दादाच का?
महेश दादा म्हटला तर बघा पूर्ण अरुणांच्या पूर्ण म्हणजे हे वारसापासून, राजकारण वारसापासून ते आलेले नाते आहेत, आताचे नाहीत, आता 4 दिवसाचे नाही, ते पूर्वीपासून आलेले आहेत आणि त्यांच्या रक्तात काहीतरी ते राजकारण घडवायचं आणि लोकांना विकास घडवायचा आणि चांगला मार्गदर्शन द्यायचा हे उद्देश त्यांच्या मनात आहे. त्यासाठी आम्ही महेश अण्णांना निवडून देणार.
महेश यांना विकास करणार काय?
विकास करतील, करणार, हे 100% करणार.
खात्री आहे.
हा.
हलकर्णी गावचे रहिवासी आहे रमेश चंद्रप्पा बसापुरे. आम्ही हत्तरकी गटाचे पूर्वीपासून कार्यकर्ते आहेत. आमच्या घराण्याला डेप्युटी सरपंच, सरपंच पद सगळं दिलेलं आहे हत्तरकी साहेबांना. पण ह्यावेळी हत्तरकी गटासाठी रान तोडून आम्ही काम करणार आहे. कारण का माहीत आहे, हत्तरकी साहेबांना सगळ्यांना विकास करून दिलेला आहे, पण त्यांच्या गद्दारीमुळं थोडे लोक आहेत, त्यांच्या गद्दारीमुळं पक्षाला हे झालेलं आहे. पण स्वर्गीय सदानंदांना हत्तरकी असले तरी आमच्या हे नेतृत्वाला कधी बागल पडलं नसतं, ते नाहीत म्हणून आम्हाला दुःख वाटतंय. आणि स्वर्गीय रेखाताई पण असले तरी पण आम्हाला ते दुःख वाटायला लागले. पण ह्यावेळी चंग बांधलेलं आम्ही वाट हत्तरकी गटाने निवडून यायचं आणि घड्याळ चिन्हावरच मतदान करणार आम्ही.
आपण पाहिलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं हलकर्णीमध्ये वादळ आलेलं आहे. चक्रीवादळ म्हटलं तर काय हरकत नाही. प्रत्येकाच्या मनामध्ये राष्ट्रवादीच आहे. हलकर्णीमध्ये राष्ट्रवादी एक राष्ट्रवादीच आहे आणि आपण फक्त लीड मोजायचं आहे, असंच या कार्यकर्त्यांचं, ग्रामस्थांचं आणि या नागरिकांचं म्हणणं आहे. gadhinglaj zone live today Marathi Nitin more.